मुंबई, आपली मुंबई, जी कधी झोपत नाही आणि जिचं राजकारण कधी थांबत नाही. मुंबई म्हणजे फक्त समुद्र किनाऱ्यावरचं मरीन ड्राईव्ह नाही, फक्त हायफाय टॉवर, मॉल किंवा बिझनेस हब नाही. मुंबई म्हणजे झोपडपट्टीतून स्वप्न पाहणाऱ्या लाखो लोकांचं शहर. इथं एकीकडे वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे, तर दुसरीकडे धारावीतल्या गल्लीबोळात लाखोंचा रोजगार आहे. आणि या मुंबईवर राज्य करण्यासाठीच प्रत्येक राजकीय पक्षाची चढाओढ सुरू आहे. कारण काय, तर मुंबई महापालिका म्हणजे भारताची सगळ्यात श्रीमंत पालिका. सध्या इथल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक नाक्यावर एकच चर्चा आहे, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत मुंबईचा किंग कोण होणार? आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी एकच नाव आहे, ठाकरे. पण थांबा, यावेळी गोष्टीत एक जबरदस्त ट्विस्ट आहे. राजकारण इतकं सोपं असतं का? दोन भाऊ एकत्र आले, मराठी मतांची एकजूट झाली म्हणजे मुंबई जिंकली असं समीकरण नाहीये. या सगळ्याच्या पलीकडे एक असा मतदार आहे जो मुंबईच्या राजकारणात महत्वाची भूमिका बजावतो आणि तो म्हणजे मुंबईचा मुस्लिम मतदार. ठाकरे बंधूंच्या या नव्या युतीचं मुस्लिम समाजानं स्वागत केलंय, पण या स्वागतामध्ये एक पण दडलेला आहे आणि हाच पण Thackeray ब्रँडसाठी धोक्याची घंटा ठरू शकतो. मुंबई म्हणलं की आठवतात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यांच्या एका इशाऱ्यावरती संपूर्ण मुंबई उठायची तर कधी शांत व्हायची. त्यांच्या पाठोपाठ Uddhav Thackeray आले. काही लोक म्हणायचे Uddhav Thackeray शांत आहेत, सौम्य आहेत, कलात्मक आहेत, पण मुख्यमंत्री झाल्यावर सगळ्यांनी पाहिलं त्यांचा स्वतःची एक वेगळी स्टाईल आहे. दुसरीकडे Raj Thackeray, जोश, भाषणशैली, आक्रमकता हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची कार्बन कॉपी व्हर्जन म्हणून लोक त्यांना बघायचे. आता ही दोन्ही भावंड पुन्हा एकत्र येत आहेत आणि मुंबईकर म्हणतायत आता खरं राजकारण सुरू झालं. अख्ख्या महाराष्ट्रानं ते चित्र पाहिलं. महिन्याभरापूर्वी मुंबईच्या एका भव्य मेळाव्यात राज्यातील हिंदी सक्तीच्या विरोधात दोन भाऊ, दोन कट्टर राजकीय विरोधक एकाच स्टेजवर आले, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray. टाळ्यांचा कडकडाट झाला, घोषणांनी आसमंत दणाणून गेला. कित्येक वर्षांनी चित्र पाहून कट्टर शिवसैनिकांच्या आणि मनसैनिकांच्या डोळ्यात पाणी तरळलं. हा फक्त एक मेळावा नव्हता, तर येणाऱ्या राजकीय वादळाची ही नांदी होती. याच मेळाव्यातून एक संदेश स्पष्ट गेला, मुंबई महापालिकेच्या रणधुमाळीत हे दोघे भाऊ महायुतीच्या विरोधात एकत्र लढू शकतात. आता राजकारणात टाळ्या आणि घोषणांवर निवडणुका जिंकता येत नाही, त्यासाठी लागतो मतांचा पक्का हिशोब. आणि मुंबईच्या राजकारणात एक असा फॅक्टर आहे जो कुणालाही किंग बनवू शकतो किंवा कोणाचाही गेम करू शकतो. तो फॅक्टर म्हणजे मुंबईतील मुस्लिम मतदार. आकडेवारी डोळे विस्पावणारी आहे. मुंबईत जवळपास 20% मतदार मुस्लिम आहेत. चांदिवली, भायखळा, मुंबादेवी, अणुशक्तीनगर, वांद्रे, जोगेश्वरी, गोवंडी, भेंडी बाजार अशा जवळपास 50 प्रभागांमध्ये मुस्लिम मतांशिवाय पान हलत नाही. 10 विधानसभा मतदारसंघ तर असे आहेत जिथं 25% जास्त मतदार मुस्लिम आहेत. दक्षिण मुंबईत 3.25 लाख, उत्तर मध्यमध्ये तब्बल 4.25 लाख. म्हणजे विचार करा, ज्याच्या बाजूने हा मतदार एक गट्टा उभा राहिला त्याचा विजय पक्का.
गेल्या लोकसभा निवडणुकीत याच मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला, विशेषतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भरभरून मतं दिली. भाजपच्या वोट जिहादच्या आरोपांना धुडकावून लावत या समाजानं उद्धव ठाकरेंवरती विश्वास दाखवला आणि त्याचा निकाल सगळ्यांनी पाहिला. मुंबईतल्या 6 पैकी 3 जागा उद्धव ठाकरेंनी जिंकल्या. अणुशक्तीनगर सारख्या मुस्लिम बहुल मतदारसंघातून अनिल देसाईंना जी लीड मिळाली ती याच विश्वासाची पावती होती. आता इथेच तर खरी मेक आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना आणि नंतरच्या काळात आपली एक सर्वसमावेशक प्रतिमा तयार केली. त्यांनी मुस्लिम समाजाचा विश्वास जिंकला. लोकसभा निवडणुकीत हा समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीतही तो उद्धव ठाकरेंसोबतच राहील अशी दाट शक्यता आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यानं मुस्लिम समाजाने स्वागत केले. दोन भाऊ एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण जेव्हा मतांचा प्रश्न येतो तेव्हा राज ठाकरेंची जुनी भाषणं, त्यांची भोंग्यावरची आक्रमक भूमिका आणि त्यांची कट्टर हिंदुत्ववादी प्रतिमा मुस्लिम समाजाच्या मनात एक मोठी भिंत उभी करते. राज ठाकरेंबद्दलचा अविश्वास आणि नाराजी आजही कायम आहे. आता विचार करा, एका भावावर पूर्ण विश्वास पण दुसऱ्या भावावर प्रचंड विश्वास, ही ठाकरे बंधूंसाठी एक दुधारी तलवार आहे. उद्धव ठाकरेंच्या पारड्यात जी मुस्लिम मतं सहज पडणार होती ती राज ठाकरेंच्या साथीमुळे विभागली जातील का? राज ठाकरेंवरील नाराजीचा फटका उद्धव ठाकरेंना बसेल का? हीच खरी धोक्याची घंटा. दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, ajit pawar यांची महायुती शांत बसलेली नाही. त्यांचा गेम प्लॅन तयार आहे. ते याच मुद्द्याला निवडणुकीतलं सर्वात मोठं शस्त्र बनवणार आहेत. ते मुस्लिम मतदारांना सतत राज ठाकरेंच्या जुन्या वक्तव्यांची आठवण करून देतील आणि दुसरीकडे मराठी आणि हिंदू मतदारांना सांगतील, बघा उद्धव ठाकरेंनी मतांसाठी राज ठाकरेंनाही सोबत घेतलं आणि आता ते मुस्लिम तुष्टीकरण करत आहेत. म्हणजे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा हा डाव आहे. तुम्हाला माहीत आहे का, मुंबई महापालिकेवरती सलग 25 वर्ष शिवसेनेचं वर्चस्व होतं. हीच परंपरा तोडायची आहे महायुतीला आणि हीच परंपरा वाचवायची आहे उद्धव ठाकरेंना. Raj Thackeray पहिल्यांदाच महापालिकेत मोठा खेळ खेळायला सज्ज आहेत. त्यामुळे ही लढाई ऐतिहासिक होणार आहे नक्की. मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे निव्वळ निवडणूक नाही, ही आहे सत्ता, ब्रँड, भावना, जात, धर्म, मतदारसंख्या, रणनीती या सगळ्यांचं गजबजलेलं रणांगण. आणि या रणांगणात Thackeray Brand किती ताकदीनं लढतो किंवा विरोधक त्यांना कसं गारद करतात हेच ठरवणार आहे मुंबईचं भविष्य. बाकी तुम्ही बसून बघा आरामात, कारण तमाशा अजून जोरात पेटायचा आहे. मित्रांनो, येणारी मुंबई महापालिका निवडणूक ही फक्त वॉर्ड जिंकायची लढाई नाही, ही लढाई आहे ठाकरे ब्रँडच्या अग्निपरीक्षेची. उद्धव ठाकरे आपल्या सर्वसमावेशक प्रतिमेवर राज ठाकरेंच्या कट्टर प्रतिमेची सावली पडू देणार नाहीत ना? Raj Thackeray मुंबई जिंकण्यासाठी आपली जुनी भूमिका मावाय करणार का? हे दोघे भाऊ मिळून मुस्लिम समाजाचा विश्वास जिंकण्यासाठी कोणती नवी रणनीती आखणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तर येणारा काळच देईल.
पण एक गोष्ट नक्की आहे, मुंबईच्या राजकीय पिक्चरचा क्लायमॅक्स अजून बाकी आहे आणि तो प्रचंड रोमांचक असणार आहे नक्की. बघत राहा, कारण मुंबईच्या सत्तेचा खेळ आता खऱ्या अर्थानं सुरू झाला आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.